नमस्कार, शासन GR या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी breaking news म्हणजे सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी आताची घडीची मोठी खुशखबर. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पाहणार आहोत. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चला. आजचे केंद्र सरकारने लाखो पेन्शनर्स आणि फॅमिली पेन्शनधारकांना नवीन वर्षात मोठी भेट दिली आहे. या पेन्शनधारकांच्या उपचारासाठी फिक्स मेडिकल अलाउन्स जाहीर करण्यात आला आहे. यामुळे पेन्शनधारकांना दैनंदिन वैद्यकीय खर्च मदत होणार आहे. हा भत्ता त्या ठिकाणी राहणाऱ्या पेन्शनधारकांना मिळणार आहे. ते केंद्र सरकारच्या आरोग्य योजनेत किंवा इतर कोणत्याही आरोग्य योजनेत समाविष्ट नाहीत. पेन्शनसोबत भत्ता दिला जाणार आहे. केंद्र सरकारच्या कार्मिक विभागाचे संचालक रवींद्र कुमार यांच्या आदेशानुसार निवृत्त वेतनधारकांना राष्ट्रीय पेन्शन प्रणाली अंतर्गत MA देण्यात येणार आहे. बँक किंवा पेन्शन विभाग पेन्शनसह निश्चित वैद्यकीय भत्ता देईल. किती मिळतो भत्ता? केंद्र सरकारने मे 2014मध्ये कौटुंबिक पेन्शनधारकांना फिक्स मेडिकल अलाउन्स 100 रुपयाहून 300 रुपये केला होता. संरक्षण पेन्शनधारकांना 500 रुपयाचा MF मिळत होता. तो ऑगस्ट 2017मध्ये वाढवून 1000 रुपये करण्यात आला आहे. सरकारने कोणती अट घातली? NPS अंतर्गत निवृत्त वेतन कर्मचाऱ्याने 10 वर्ष काम केले असावे. मृत्यू किंवा अपघाती अपंगत्व असल्यास नोकरी वर्ष दिसणार नाही. MA मिळणारे पेन्शनधारक दरवर्षी नोव्हेंबरमध्ये डिजिटल किंवा फिजिकल लाईफ सर्टिफिकेट देतील. पेन्शनधारकाने नोव्हेंबरमध्ये हयातीचा दाखला दाखल केल्यानंतर जानेवारीपासून वैद्यकीय भत्ता मिळण्यास सुरुवात होईल. पेन्शनर्स किंवा कौटुंबिक पेन्शनधारकाचा मृत्यू झाल्यास कुटुंबातील सदस्य मृत्यू प्रमाणपत्रासह बँक किंवा पेन्शन कार्यालयात कळवतील. बँक पैसे कसे देणार? मार्चच्या पहिल्या आठवड्यात बँक 3 महिन्याचा भत्ता देतील. हा भत्ता डिसेंबर ते फेब्रुवारी या कालावधीत असेल. मार्च ते मे या कालावधीतील वैद्यकीय भत्त्याचा भरणा जूनमध्ये करण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे सेवानिवृत्त कर्मचाऱ्याची अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासनच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.